त्याच्यानंतर तो रामदेव बाबा एक आहे पहा, अनेक बुडीत पडलेल्या कंपन्या त्याच्या नावे करून दिल्या याच्या अगोदर शासनाने. आणि तो आता कशा पद्धतीने पाहतो आपण त्याचेही कार्यक्रम वगैरे, तर एवढा प्रचंड लूट, 5-5 हजार रुपये आणि 10-10 हजार रुपये त्यांच्या त्या कार्यक्रमाची फीस असते. मला तर खरोखरच महिलांचे कधी कधी इतकं नवल वाटतं की त्याच्या जितकं जवळ जवळ जाल ना तितके त्याचे पैसे वाढत जाते. म्हणजे दूरच्या तिकिटाचे 800, 1000, 1200, 2, 2.5, 3. आणि जर महाराजाच्या एकदम जवळ बसून योगा करायचा असेल तर त्याचं 5000 रुपये तिकीट आहे. मला सांगा, रामदेव बाबा काय जवळून पाहायची चीज आहे? त्याचा हाय डोळा, नाक, तोंड काहीतरी जाग्यावर. मग आपण हे कशासाठी करतो हे माहीतच नाही. बरं, 5000 रुपये देऊन काय आहे, तर आपले तंगडे आपल्याच गळ्यात आहे. कशासाठी द्यायले 5000 रुपये तुम्ही? अहो, आपलं गाईचं दूध आपण 30 रुपये लिटर विकतो, त्या माणसानं गोमित्र 150 रुपये लिटर विकलं, विकतो ना तो. आणि कशाच्या नावावर? धर्माच्या नावावर विकतो. हे आपण समजून घेतलं पाहिजे. कशाच्या नावावर करतो तो हे सगळं? धर्माच्या नावावर करतो. आणि जर झालंच नाही तर मग तुमच्याकडे कुठून तरी की आता काय आहे, मग हिंदू खतरे में. जर तुम्ही हे केलं नाही तर काय होईल, मग हिंदू खतरे में. अहो विचार करा, जैन धर्म किती टक्के आहे महाराष्ट्र भारतामध्ये, बौद्ध धर्म किती टक्के आहे, 3-3% असलेले हे धर्म खतरे में नाही. आणि जो बहुसंख्य हिंदू समाज आहे, हिंदू धर्म आहे, त्याला मात्र हे म्हणतात की हिंदू खतरे में. पण आपल्याला काय आहे की आपल्याला असं वाटतं आपल्या धर्माबद्दल बोललं, आपल्या जातीबद्दल बोललं, आपण लगेच पेटून उठतो. तरी आपण कुठं पेटून उठलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. कोणीतरी बुवा बाबा येऊन आपल्याला काहीतरी सांगतोय आणि त्या पद्धतीने जर आपण वागत असू तर खरोखरच महाराष्ट्राला वाईट दिवस यायला वेळ लागणार नाही.